नमस्कार, तर आज आपण बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी या देवस्थानाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणचे महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांची आज 25वी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण ही थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. एखाद्या धार्मिक पोथी पुराणात, रामायण किंवा महाभारतात उल्लेख असलेल्या तीर्थस्थळाला मोठे महत्त्व असते. संत महंतांच्या पावन स्पर्शाने, वास्तव्याने आणि जन्माने पुनीत झालेल्या स्थळांनाही आध्यात्मिक महत्त्व असते. असेच तीर्थस्थळ आहे बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी. 20व्या शतकातील संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने लौकिक प्राप्त झालेले 1990च्या अगोदर जिल्ह्यातील एक खेडेगाव आणि आता राज्यभरातून भाविकांची वर्दळ असलेले हे तीर्थक्षेत्र, जिथे बाराही महिने भाविकांची मांदियाळी असते, बाराही महिने 24 तास अखंड अन्नछत्र सुरू असते. ज्ञानेश्वर भीमाशंकर गिरी उर्फ माऊली महाराज यांचे जन्मगाव आणि कर्मभूमी ही केज तालुक्यातील श्री क्षेत्र उत्तरेश्वर पिंपरी. कीर्तनकार माऊली महाराजांनी दिलेल्या दृष्टांतामुळे अनेकांच्या आयुष्याचे सोने झाले. त्यांच्यातील साक्षात्काराच्या दर्शनामुळे माऊली महाराज सत्पुरुष असल्याचेही अनेकांनी आयुष्यात पाहिले. 1985 ते 1990च्या दरम्यान त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. दरम्यान काही कारणांनी 1990मध्ये ते तीर्थक्षेत्र चाकरवाडीत आले. अहमदनगर अहमदपूर महामार्गावर येळंबघाटपासून साधारण 3-3.5 किलोमीटर अंतरावरील या गावात बाळनाथ महाराजांचे समाधी मंदिर आहे. चाकरवाडीला आल्यानंतर माऊली महाराजांनी याच ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी त्यांनी आपले पुत्र महादेव महाराज यांना बाळनाथ महाराजांच्या गादीवर बसवले. तेव्हापासून श्री क्षेत्र चाकरवाडीच्या आध्यात्मिक कीर्तीलाही राज्यभर बहर आला. माऊली महाराजांनी तेव्हापासून या ठिकाणी अखंड अन्नछत्रास सुरुवात केली. साधारण 24 वर्षे लोटत असून एक दिवसही येथील अन्नछत्र बंद नाही. दरम्यान 16 जून 2000ला ज्ञानेश्वर माऊली यांचे देवासन झाले. लाखोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत त्यांचा समाधी सोहळा पार पडला. आता या ठिकाणी महादेव महाराज यांच्या पुढाकाराने माऊली महाराजांचे भव्य समाधी मंदिरही उभारले आहे. याच मंदिर परिसरात माऊली महाराजांच्या पत्नी भागीरथीबाई गिरी यांचे समाधी मंदिर आणि हनुमान मंदिरही उभारले आहे. विशेष म्हणजे समाधी मंदिरे आकर्षक भव्य स्वरूपाची असून परिसरात 1 लाख भाविक बसतील एवढ्या क्षमतेचे कीर्तन व महाप्रसादासाठी सभागृहही आहेत. या ठिकाणी वर्षभरामध्ये 3 हरिनाम सप्ताह बाराही महिने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. श्री क्षेत्र चाकरवाडी येथे श्रावण महिन्यात बाळनाथ महाराज पालखी सोहळ्यानिमित्त हरिनाम सप्ताह असतो, तर माऊली महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त देखील भव्य सप्ताह असतो. भागीरथीबाई गिरी यांच्या पुण्यतिथीचा देखील सप्ताह या ठिकाणी होत असतो. सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत महाराजांची कीर्तने, संगीत, भजन असे अनेक आध्यात्मिक व धार्मिक कार्यक्रम असतात. सप्ताहामध्ये लाखो भाविकांची उपस्थिती असते. शिवाय अन्नदान केले जाते. यासह महाशिवरात्री महोत्सव देखील भव्य स्वरूपात साजरा होतो. अमावस्या, एकादशी, श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असते. विशेष म्हणजे प्रत्येक दिवशी किमान 4000 भाविकांची दिवस दर्शनासाठी ये जा होत असते. सर्व भाविकांना या ठिकाणी अन्नदान केले जाते. राज्यभरातून आणि परराज्यातून देखील भाविक दर्शनासाठी येतात. हरिनाम सप्ताह, महाशिवरात्र निमित्त अमावस्या आदी आध्यात्मिक महत्त्व असलेल्या दिवशी भाविक मोठ्या प्रमाणावर येतात. भाविकांच्या श्रद्धेतून आणि योगदानातूनच मंदिराची उभारणी झाली असून अन्नछत्रही अखंडपणे सुरू आहे. 20व्या शतकातील महान संत, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची आज 25वी पुण्यतिथी आहे. 25व्या पुण्यतिथीनिमित्त बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कथाकार परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा सुरू आहे. ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त लाखो भाविकांची सध्या गर्दी श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी होत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमचे असेच व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.